Heat and cold therapy for spine problems. नमस्कार, मी Dr Chinmay Phadtare. बरेच पेशंट OPDमध्ये विचारतात की मी गरम पाण्याचा किंवा थंड पाण्याचा शेक घेतला तर चालेल का, आणि गरम पाण्याचा घेऊ का थंड पाण्याचा घेऊ, यामध्ये कन्फ्युजन असतं. तर यामध्ये दोन्ही शेक चांगले आहेत, पण कुठल्या पेशंटने कुठला शेक घ्यायचा किंवा कुठल्या पेशंटला कुठला शेक योग्य आहे हे महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये पहिलं मेकॅनिझम समजून घेऊ. ज्यावेळेस आपण गरम पाण्याचा शेक घेतो त्यावेळेस तो आपल्या नर्व्ह पुरता म्हणजे नसेला तो रक्तपुरवठा वाढवतो आणि थंड पाण्याचा जो शेक आहे तो रक्तपुरवठा कमी करतो. तर अशा वेळी ज्यावेळेस आपल्याला ॲक्यूट स्टेज आहे, म्हणजे 72 तासांपेक्षा कमी ज्यांना सिम्पटम्स आहेत, ज्यांची लक्षणं 72 तासांपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी कोल्ड थेरपी आहे, ज्याच्यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी जे मार्कर्स आहेत किंवा इन्फ्लमेटरी मार्कर्स आहेत जे आपल्या प्रॉब्लेमॅटिक एरियामध्ये जाऊ नये म्हणून रक्तपुरवठा कमी करायचा असतो. अशा वेळी कोल्ड थेरपी म्हणजे थंड पाण्याचा शेक घेणं गरजेचं आहे. आणि ज्यांचे प्रॉब्लेम्स 3 महिन्याहून जास्त आहेत, 3 आठवड्याहून जास्त आहेत किंवा खूप दिवसापासून आहेत, अशा पेशंटनी त्यांच्या नसेला रक्तपुरवठा वाढवणं हे गरजेचं असतं, ज्याच्यामध्ये त्यांना नसेला न्यूट्रिशन पोचणं गरजेचं असतं. म्हणून त्यांच्यासाठी गरम पाण्याचा शेक देणं गरजेचं असतं, जेणेकरून तिथला नसेचा रक्तपुरवठा वाढवून त्याचे न्यूट्रिशन चांगलं होऊन आणि त्याच्या नसेचं कोटिंग आहे त्याचं रिपेअर व्यवस्थित व्हावं याला मदत होते.